वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधूंना आणि गणेश भक्तांना नुजीविडू सीड्स कंपनीतर्फे या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या गणेश उत्सवाच्या या उत्सवामध्ये आम्ही विजेताचा उत्सव श्री गोपाल भाऊ गेबड, गाव पळसोबडे, तालुका जिल्हा अकोला यांच्या या 24 एकरच्या विजेता कापूस वाणाच्या प्लॉटमध्ये आम्ही गणेश उत्सव साजरा करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. परंतु हे विजेता कापूस वाण ज्याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, निश्चितच बघा आणि नव्या युगाचे साक्षीदार बना. तर ऐका, हे नव्या युगाचं विजेता कापूस वाण आपल्याला कशा पद्धतीने पुढे न्यायचंय. तर शेतकरी दादा, लक्षात ठेवा, करू आता सुरुवात नव्या युगाची. हरित क्रांती होऊन गेली, आता करूया सघन क्रांती. आता आला, आता आला, आता आला नुजीविडू कापूस हा विजेता. आता आला नुजीविडू कापूस हा विजेता. नव्या युगाची सुरुवात करून बनू आपण महाविजेता. आता आला, आता आला नुजीविडू कापूस हा विजेता, विजेता. शेतकरी बंधूंनो, नव्या युगाची सुरुवात करण्यासाठी नव्या युगाचे साक्षीदार व्हा आणि नुजीविडूचे कापूस वाण विजेता अवश्य लागवड करा. आपल्या गावामध्ये शेतकरी सभासद नोंदणी करा विजेता कापूस वाणासाठी.